येतो झटका मारला आमच्याकडे.
नाही नाही, ती जवळ नाही येणार ती.
जवळ नाही येणार,
बाहेर कसं काय येणार ते?
इकडे बघा, पिंपरखेडला आहे.
नख बाहेर येतं बरं का, ते सांभाळून घ्या.
काय ते मला हिरीन बाबा.
बघा, लोक आले तिथं. हाच तो नरभक्षक बिबट्या.
की पिंपरखेडला ज्या ठिकाणी या तीन घटना घडल्या तिथं आता पिंजऱ्यात जो जेरबंद झाला जो बिबट्या तो आपण पाहतोय की इथला जनतेचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड तालुका असेल, सगळ्याच खरं तर सगळ्या तालुक्यामधून हा उद्रेक आहे. आपण पाहतोय की जो आज बिबट्या पकडलाय हा बिबट्या किती भयानक आहे. ज्यावेळेस असा बिबट्या समोर येतो त्यावेळेस काय करायचं लहान लेकरांनी? हा किती म्हणजे पिंजऱ्यात असूनही लोक बाहेरून थांबली तरी पिंजऱ्याच्या बाहेरून तरी त्याची भीती आहे, त्याची दहशत आहे. मग हा जर बिबट्या ज्यावेळेस समोर येतो ऊसामधून किंवा गवतामधून त्यावेळेस शेतकऱ्याची काय अवस्था होत असेल. म्हणून तर आमची ही कळकळीची विनंती आहे की सरकारने याच्यावर ठोस पावलं उचलली पाहिजे. आणि असे जे बिबटे आहेत यांच्या खरं तर जी शूटची जी ऑर्डर निघाली, मला असं वाटतं ही सगळी जुन्नर असेल, आंबेगाव असेल, इतर परिसर किंवा शिरूर असेल, या सगळ्या तालुक्यातील बिबटे एकदा त्यांना शूट करावं किंवा शिफ्ट करावं. का आज मला वाटतं वन मंत्र्यांची पण त्या ठिकाणी सकाळी आम्ही पत्रकार परिषद ऐकली, त्याच्यामध्ये असं समजतं की वनताराला पाचशे ते सातशे बिबटे हलवण्यात येणार आहे अशी सगळी आम्ही पत्रकार परिषद पाहिली. पण ती कारवाई फक्त पत्रकार परिषदेपुरती नको, तर त्यांनी ती कार्यवाहीच केली पाहिजे आणि त्याचं काहीतरी आम्हाला रिझल्ट दाखवला पाहिजे. त्याशिवाय हे जे आंदोलन आहे जरी ते रस्त्यावर जरी शांत झालं असलं परंतु ते मनातलं आंदोलन आमचं काही शांत होणार नाही. आज जुन्नर असेल, आंबेगाव असेल, शिरूर तालुके असेल, हे सगळे तालुके पेटून उठले. उद्या जर अशी जर घटना घडली तर जबाबदार घेणार कोण? आज तुम्ही बिबट्या नेताय समजा किंवा काय, उद्या जर परत अशी घटना जर पुढे घडली जबाबदार कोण? त्याला जबाबदार कोण? म्हणून वनमंत्र्यांनी खरं तर याच्यावर गांभीर्याने हा सगळा विषय लक्षात घेऊन याच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे, सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजे, अशी आमची सगळ्या नागरिकांच्या वतीने, शेतकरी बांधवांच्या वतीने ही सगळी विनंती आहे.
आपण बघताय आता बरेचसे शेतकरी वर्ग या ठिकाणी आलेले आहेत.